तर नमस्कार माझ्या शेतकरी भावांनो, कशा आहेत? ठीक आहेत ना? ठीकच राहा. तर मी हा माझ्या वावरामध्ये मित्रांनो, मी आज दिवसभराचं काम माझ्या वावराभोवता भोवतालील सर्व बांधमी कापून साफ केलेला आहे कचरा, तुम्ही बघू शकता. जेणेकरून येणाऱ्या बायांना, कापूस वेचणाऱ्या बायांना कोणताही त्रास झालेला नाही पाहिजे म्हणून मी माझ्या वावरातील सर्व बांध साफ केलेले आहे. बायांनी खुशी खुशी माझ्या वावरातला कापूस वेचला पाहिजे म्हणून मी तयारी केलेली आहे. हा कार्यक्रम राबवला आहे माझ्या वावरामध्ये. तर मित्रांनो, माझ्या आईनं सांगितलं होतं का येताना घराकडे येताना पाणी गरम करण्यासाठी थोड्याशा काड्या घेऊन येतो, म्हणजे इंधन घेऊन येतो. तर मित्रांनो, आता मी इंधनाच्या शोधामध्ये आता वावराभोवताल पुन्हा हिंडीन आणि इंधन गोळा करील. मित्रांनो, दरवर्षी मी काड्या हा पाऊस लागायच्या आधीच जानेवारी फरवरीपर्यंतच्या जमा करून ठेवत होतो. यावर्षी पावसाळा तुम्हाला माहीतच आहे, पावसाळा भरपूर होता, त्यामुळे काड्या घरच्या संपलेल्या आहे. तर मित्रांनो, आता मी इंधन जमा करतो आणि आईची आणि माझ्या घरवालीची पण इच्छा होती का आता इंधन आपल्याला लागणार आहे, तर येताना इंधन घेऊन या जा. तर मित्रांनो, आता मी पाहतो इंधन कुठं भेटते का तर आपल्या वावरा शेजारी. मित्रांनो, हे भेंडीचे झाड आहे, आता शेल्या शेल्यावर भेंडी लागत आहे म्हणून हे ठेवले आहे ना. आता याले आठ पंधरा दिवसात कापून टाकतो. तर बघू शकता मित्रांनो, हे माझं वावर आहे. मिरचीचा लहानसा प्लाट आहे, मिरच्या भरपूर लागत आहे, वांगेसुद्धा आहे, भाजीपाला आहे. आपल्या घर घरच्या पुढचीच भाजीपाला राहते मित्रांनो आपल्याकडं, काही आगावचा बाजारात नेत नाही, बाजारात भाव भेटत नाही. तर मित्रांनो, आता मी इंधन जमा करण्यासाठी लागतो.
तर चला तर मित्रांनो, आता आपल्या काड्या जमा करून बांधून तयार झालेल्या आहे. आता आपण संध्याकाळ होत आहे आणि घराकडे जाण्याची वेळ झालेली आहे, तर आपण ह्या आता घराकडे निघू. तर मित्रांनो, डोक्यावर काड्या घेतलेल्या, आता घराच्या दिशेने आपण निघालेलो आहोत. मित्रांनो, शेतकरी जीवन जगत असताना हे काम आपल्याला करावंच लागतं असं, कारण थंडीचे दिवस आहे, आता काड्याची गरज आहे. तर आता आपण घराकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर आपलं विदर्भातलं शेतकरी जीवन. तर भावांनो, तुम्हाला वाटत असेल का तुमचा हा शेतकरी भाऊ आता ह्या काड्या डोक्यावर घेऊन गावपर्यंत, आपल्या घरापर्यंत डोक्यावर घेऊन जाणार आहे, तर नाही मित्रांनो, माझ्याकडं आहे बाईक आहे माझी. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, वाटल्यास लाईक करा आणि तुम्हाला जर वाटत असेल तर फॉलो करा. तर मित्रांनो धन्यवाद. आता बाईकवर काड्या बांधून घराकडे घेऊन जाणार.
शेतकरी दादा शेतकरी दादा र, सांगत हिरव रान, तुझं शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान. सांगत हिरव रान, तुझं शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान, तुझं शेती मळ्या.